नमस्कार मित्रांनो, तर Kalavati Motors संगमनेरमध्ये तुमचं आज हार्दिक स्वागत आहे. तर आज तुमच्यासाठी मी खास घेऊन आलो आहे मारुती कंपनीच्या आल्टो 800 गाड्या. तर तुम्ही पाहू शकतात, माझ्याकडे 4 ते 5 आल्टो 800मध्ये मॉडेल अवेलेबल आहे. पेट्रोल CNGमध्ये पण आहे, प्लस पेट्रोलमध्ये पण आहे. तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे मी तुम्हाला सर्व गाड्यांची माहिती देतो, त्यांच्या किमतींची पण माहिती देतो, गाडी ज्या ज्या फॅसिलिटी अवेलेबल आहे त्यांची पण तुम्हाला सर्व माहिती देणार आहे. तुम्ही पाहू शकतात, एकदम अशा शोरूम कंडिशनमध्ये आपल्याकडे गाड्या अवेलेबल आहे. तर सुरुवात करूया आपण पहिली गाडी. गाडीचा नंबर आहे MH 16 BY 0566 नंबरची गाडी आहे. मित्रांनो, गाडी मॉडेल 2017चं आहे. गाडी सेकंड ओनरमध्ये आहे. गाडीचा इन्शुरन्स फुल चालू आहे. तर गाडीचे चारही टायर बटन आहे. घेऊन गाडीला एकही रुपये खर्च करायचा नाही आहे. गाडी एकदम स्क्रॅचलेसच गाडी आहे. गाडीला कुठे डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. आल्टो 800मध्ये पाहू शकता, एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. घेऊन एकही रुपये तुम्हाला खर्च करायचा नाही. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये. टायरची कंडिशन पण तुम्ही पाहू शकता, एकदम शोरूम अशी कंडिशनमध्ये टायर आहे. चारही साईडना तुम्ही पाहू शकताय. गाडीला कुठे डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी प्युअर पेट्रोलमध्ये, गाडीचा ओनर सेकंड ओनरमध्ये. इंटेरियर पण पाहू शकता तुम्ही, इंटेरियर पाहू शकता, एकदम शोरूम कंडिशनमध्ये इंटेरियर आहे. गाडीला AC, power steering, power window, music system पण अवेलेबल आहे. मॅन्युअलमध्ये गाडी, प्युअर पेट्रोलमध्ये पाहू शकता. एकदम सीट कवर पण अशी नवीन सीट कवर दिली आहे गाडीला. घेऊन एकही रुपया खर्च करायची गरज नाही गाडीमध्ये. एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी. तर गाडीची ऑफर कोट करतो आम्ही 2,85,000, निगोशिएबल आहे. पाहू शकता, एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी. नेक्स्ट 2015चं मॉडेल आहे. MH 12 MF 1602 नंबरची गाडी आहे. मित्रांनो, गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. 2015चं मॉडेल आहे. गाडीचं इन्शुरन्स फुल चालू आहे. गाडीचे चारही टायर 60 ते 65 टक्क्यापर्यंत आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये पाहू शकताय. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी. बॅक साईड पण तुम्हाला दाखवतो.
आल्टो 800 मॉडेल आहे, VXI top end मॉडेलमध्ये येते. पाहू शकताय, एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी. गाडीची ऑफर कोट करतोय आम्ही 2,65,000, निगोशिएबल होणार आहे. घेऊन एकही रुपया खर्च करायचा नाही गाडीमध्ये. इंटेरियर पण पाहू शकता, एकदम शोरूम कंडिशनमध्ये इंटेरियर आहे. 42,000 किलोमीटर ओरिजिनल चाललेली गाडी. एकही रुपया खर्च करायचा नाही. सर्व्हिसिंग पण आता जस्ट डन झाली आहे. गाडीत AC, power steering, power window, music system available आहे. कंपनी फिटेड म्युझिक सिस्टम आहे. मॅन्युअलमध्ये गाडी पाहू शकता. एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. घेऊन एकही रुपये खर्च करायचा नाही गाडीला. नेक्स्ट प्युअर पेट्रोलमध्ये MH 12 RT 1783 नंबरची गाडी आहे. आल्टो K10मध्ये मॉडेल येतं. गाडी पाहू शकता, न्यू लुकमध्ये गाडी, फर्स्ट ओनरमध्ये गाडी. गाडीचा इन्शुरन्स हा फुल आहे. गाडीचे टायर पण 60 ते 65% चांगले. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. शोरूम कंडिशनमध्ये, शोरूम हिस्ट्री आहे. 42,000 किलोमीटर चाललेली आहे गाडी पूर्णपणे. पाहू शकताय, एकदम अशी नॉन स्क्रॅचेबल पण गाडी कुठं नाही आहे. कुठे डेंटिंग पेंटिंग गाडीला नाही आहे. पाहू शकता, एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी. आल्टो K10 model येते. 2019ची गाडी असल्यामुळं गाडीची ऑफर आम्ही लावलेली 3,30,000, निगोशिएबल आहे, कमी जास्त प्रमाणात होणार आहे. इंटेरियर पण दाखवतो. गाडीचं इंटेरियर पाहू शकता, एकदम मस्त मस्त इंटेरियर आहे. सीट कवर लेदर कुशनमध्ये. गाडीला AC, power steering, power window, music system, मॅन्युअलमध्ये gearbox आहे आणि गाडीचे व्हॅरियंट्स पेट्रोलमध्ये, प्युअर पेट्रोलमध्ये. एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. पाहू शकता, कुठे डेंटिंग पेंटिंग नाही गाडीला. नेक्स्ट MH 12 JC 9128 नंबरची गाडी आहे मित्रांनो. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचं मॉडेल 2012 एंडिंगचं मॉडेल आहे. शेवटच्या महिन्यातली गाडी आहे मित्रांनो. गाडीला एकही रुपया खर्च करायचा नाही आहे. गाडी एकदम शोरूम कंडिशनमध्ये पाहू शकताय. 2012चं मॉडेल आहे, प्लस गाडी पेट्रोल CNGमध्ये. घेऊन एकही रुपया खर्च करायचा नाही आहे गाडीमध्ये. LXI model आहे. चारही टायर 80 ते 90% टायर आहे. फुल इन्शुरन्स आहे गाडीचा. गाडीची ऑफर कोट करतोय 2,35,000, निगोशिएबल आहे. एकही रुपया गाडीमध्ये खर्च नाही आहे.
एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीला CNG kit available आहे. Company fitted CNG. गाडीला मायलेज 1 किलोला गाडी 30 ते 32पर्यंत मायलेज देते CNGमध्ये. पेट्रोलला 20पर्यंत देते. गाडीचं इंटेरियर पण पाहू शकताय तुम्ही. गाडीला AC, power steering, power window, music system company fitted आहे. पाहू शकताय, CNG authorise, company fitted CNG आहे. लेदर कुशन आहे. एकदम असं न्यू चकाचक असं घेऊन गाडीला एकही रुपये खर्च करायचा नाही कुशनमध्ये पण एकदम. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 90,000 जेन्युइन चाललेली गाडी आहे. लेडीजनी यूज केलेल्या गाडीचा पाहू शकताय. टायर पण जवळजवळ 90% अवेलेबल आहे. चांगले आहे टायर. पूर्ण चारही साईड एकदम शोरूम कंडिशनमध्ये. खर्च करायची गरज नाही, घेऊन ड्राईव्ह करायची फक्त. नेक्स्ट, 2018चं मॉडेल आहे मित्रांनो. अल्टो 800, मॅटॅलिक ग्रे कलर आहे मध्ये गाडी मित्रांनो. सेकंड ओनरमध्ये गाडी मित्रांनो. गाडीचे चारही टायर 60 ते 65 टक्क्यापर्यंत आहे. गाडीचा इन्शुरन्स आत्ता सध्या संपलेला आहे, तर तोही आपण काढून देऊ. न्यूमध्ये फुल इन्शुरन्स करून देणार आहे. गाडीची कंडिशन पाहू शकता तुम्ही, एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. आल्टो 800 मॉडेल आहे. MH 14 GY 8847 नंबरची गाडी मित्रांनो. गाडी चारही साईडनं पहा, एकदम शोरूम कंडिशनमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी CNG company fitted, authorise CNG आहे. घेऊन एकही रुपये खर्च करायचा नाही आहे. तुम्हाला इंटेरियर दाखवतो. इंटेरियर पण पाहू शकता. लेदर सीट कवर आहे. कुशन, एकही रुपये खर्च करायचा नाही आहे. गाडीला सिस्टीममध्ये AC, power steering, power window, music system, manual गिअरबॉक्समध्ये मित्रांनो गाडी पाहू शकता. एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी. गाडीची ऑफर कोट करतोय आम्ही 3,30,000, निगोशिएबल आहे. त्यामध्ये कमी जास्त प्रमाणात होणार आहे. तर सर्व गाड्या तुम्हाला Kalavati Motors संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथे पाहण्यास मिळणार आहे. जर कोणी गाड्या घेण्यास इच्छुक असेल तर मला डायरेक्ट कॉलही करू शकतात. माझा नंबर आहे 9225735005.
KALAVATI MOTORS SANGAMNER. अजून नवीन नवीन गाड्यांची माहिती हवी असल्यास तुम्ही मला डायरेक्ट कॉल करा, पूर्ण माहिती उपलब्ध करून दिली जाईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व गाड्यांवर लोनची सुविधा पण आपल्याकडे उपलब्ध आहे, बँकांची पण सुविधा उपलब्ध आहे. ऑल महाराष्ट्र कुठेही गाडी खरेदी विक्री करू शकतो आपण. सर्व महाराष्ट्रामध्ये सर्व फायनान्समध्ये आपले कोड अवेलेबल आहे, त्याच्यामुळे तुम्हाला गाडी घ्यायला काही अडचण येणार नाही. माफक व्याजदरामध्ये गाडी देणार तुम्हाला. पाहू शकता गाड्यांचा एकदम भरपूर असा स्टॉक आहे आपल्याकडं. छोटा हत्ती मिळेल, एस क्रॉस, ट्रॅक्टर, भरपूर प्रमाणात गाड्या आहे, स्विफ्ट डिझायर पाहू शकताय. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडं पारदर्शक व्यवहार होणार आहे, कुठेही फसवणूक केली जाणार नाही गाडीमध्ये. जी माहिती तुम्हाला ऑनलाईन मी सांगतोय ती 100%पैकी 100% खरीच आहे, खोटी आपण माहिती देत नाही आहे. तुम्ही येऊ शकतात, पाहू शकतात, गाडीचा व्यवहार पण करू शकता. एकदम शोरूम कंडिशनमध्ये आपल्या गाड्या मिळणार आहे. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जय श्रीराम, धन्यवाद.